पंढरपूर तालुक्यातील पुळूज या गावात श्री विठ्ठल मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड शाखा ओपनिंग करून या शाखेचा तिसरा वर्धापन दिन मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. मोजक्याच काळात या संस्थेनं नावलौकिक मिळवलेला आहे. संस्थेच्या वतीनं घेण्यात आलेल्या या व्यक्तींना पांडुरंग ताटे आदर्श प्रवचनकार, मोहन शिंदे समाजसेवक, बंडू मोरे आदर्श शिक्षक, सिकंदर पवार आदर्श शिक्षक, शहाजी भोसले समाजसेवक, कोमल काजळे आदर्श आशा वर्कर, सरस्वती तारके आदर्श आशा वर्कर, रानूबाई आखाडे अंगणवाडी सेवक, मैना कसबे ग्रामपंचायत कर्मचारी, नम्रता खरात आदर्श विद्यार्थिनी, प्रणव भोसले आदर्श विद्यार्थी यांना पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. संस्थेचे चेअरमन दीपक बंदरे यांचा ग्रामस्थांच्या वतीनं सन्मान करण्यात आला. त्यांनी सत्काराला उत्तर देताना म्हणाले, मी संस्थेच्या हिताचं जे काही आहे तेच काम मी करत आहे. गेल्या वर्षी आपण शाळेचे विद्यार्थी यांना दप्तर, वह्या, पेन, कंपास, जेवणाचा डबा जेवढं शाळेत लागते तेवढं आपण त्यांना दिलं होतं. आपण काही तर समाजाचे देणं लागतो या हेतूनं संस्थेच्या वतीनं प्रत्येक वर्षी आपण करत आहे. यावर्षीही आपण आदर्श व्यक्तींचा सन्मान करायचं ठरवलंय, त्याप्रमाणे काम करतंय. इथून पुढेही समाजहिताचे काम करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी सरपंच विश्वास भैया महाडिक, रतिलाल गावडे, उपसरपंच सदाशिव मम्माने, मोहन खरात, युवराज शिंदे, धनाजी खरात, नितीन जाधव, माणिक बाबर, मधुकर बाबर, युवराज बाबर, राजाराम बाबर, केरबा मदने, बापू शिंदे, बाळू शिंदे, मॅनेजर महादेव मम्माने, सर्व बँकेचे कर्मचारी, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.